पालघर लोकसभेची उमेदवारी भाजपाने नाकारल्यानंतर देखील विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी भाजपामध्ये आज सकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला आहे. राज्य पातळीवर सक्रियपणे कार्यरत होण्यासाठी त्यांना राज्यात मंत्रीपद व आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारीचे आश्वासन देण्यात आल्याचे त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात येत आहे. उमेदवारी नाकारल्यानंतर नाराज झालेल्या राजेंद्र गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी तसेच महायुती घटक पक्षाच्या बैठकांमध्ये उपस्थित राहण्याचे टाळले होते. मात्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून राजेंद्र गावित यांचे राज्यात पुनर्वसन करण्याचे सूत्र निश्चित करण्यात आल्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश करण्यास तयारी दर्शवल्याचे समजते. राजेंद्र गावित यांच्या वैयक्तिक प्रभावाची मत भाजपाला या निवडणुकीत मिळावीत या दृष्टीने ही खेळी केल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आगामी मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रीपद व आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्याचे भाजपतर्फे आश्वासन दिल्याचे गावित यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे.